पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यातील कुख्यात गँगस्टर शरद मोहोळच्या हत्येचा थरारक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये दोन हल्लेखोर त्यांच्यावर गोळ्या झाडत असल्याचं दिसून येत आहे. शरद सोबत चालत असलेल्या दोघांनी त्याच्यावर गोळीबार केला. गोळीबारानंतर हल्लेखोर पसार झाले. दरम्यान शरदच्या इतर साथीदारांनी त्याला उचलून रुग्णालयात दाखल केलं. सराईत गुन्हेगार Sharad Mohol खून प्रकरणात Pune पोलिसांनी दोन वकिलांना अटक केल्याने खळबळ उडाली आहे. रवींद्र पवार आणि संजय उड्डाण अशी अटक करण्यात आलेल्या वकिलांची नावं आहेत. दोघेही शिवाजीनगर सत्र न्यायालयात वकिली करतात. गुन्हे शाखेच्या पथकाने या दोघांना मोहोळ खून प्रकरणातील अन्य आरोपींसोबत शुक्रवारी रात्री अटक केली. शरद मोहोळकर हा कट्टर हिंदुत्ववादी म्हणूनही ओळखला जात होता. त्याच्यासोबत वावरलेले काही जण या खुनात सहभागी असल्याचे समजल्याने पुण्याच्या गुन्हेगारी क्षेत्रातही खळबळ उडाली आहे.